इचलकरंजीत चोरट्यांचे लक्ष आता मंदिरातील दानपेट्यांवर. आठवड्यात दुसरी चोरी. येथील सातपुते गल्लीतील श्रीराम मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी लंपास केली. बुधवारी पहाटे हा प्रकार उघडकीस आला. इचलकरंजीत चोरट्यांनी आता मंदिराला लक्ष्य केल्याने या घटनेने खळबळ उडाली आहे.
याबाबतची माहिती शिवाजीनगर पोलिसांना देण्यात आली आहे. सातपुते गल्लीत श्रीराम मंदिर आहे. या ठिकाणी मंदिर परिसरात पुजारी राहण्यास आहेत. चोरट्यांनी मंदिराच्या गेटवर चढून आत प्रवेश केला असावा. पुजारी यांच्या खोलीला बाहेरून कडी लावण्यात आली होती. मंदिराच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून गाभाऱ्यात ठेवलेली दानपेटी चोरट्यांनी पळवून नेली. नुकताच मंदिरात मोठा कार्यक्रम झाला होता, त्यामुळे दानपेटीत मोठी रक्कम असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चोरीची माहिती श्रीराम जन्मोत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हाळसाकांत कवडे यांनी शिवाजीनगर पोलिसात दिली. आठवडाभरात मंदिरात चोरीचा हा दुसरा प्रकार आहे. भरवस्तीत झालेल्या चोरीच्या घटनेनं नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झाले. दरम्यान भागातील नागरिकांनी पोलिसांना निवेदन दिलं असून त्यामध्ये त्या भागामध्ये भुरट्या चोऱ्यांसह चोरट्यांचा उपद्रव वाढला आहे. यामुळे नागरिकांना त्रास होत असल्याने चोरट्यांचा बंदोबस्त करावा, गस्त वाढवावी आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी म्हाळसाकांत कवडे, अनिल कांबळे, संजय जाधव, दत्तात्रय टेके, हरिभाऊ सातपुते, घनश्याम उरणे आदींसह नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.